Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांच्या डिझाईनमध्येच नाही तर साडीच्या फॅब्रिकमध्ये देखील वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. सिल्क, शिफॉन, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये देखील साड्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. सध्या साड्यांमध्ये इतके रोजच नवनवीन पॅटर्न पाहायला मिळत आहेत की एखादी नवीन साडी घ्यायची म्हटल्यावर कोणत्या पॅटर्नची घ्यावी हेच समजत नाही. म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये सध्या सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा टसर सिल्क फॅब्रिकच्या थ्री डी लहरिया डिजिटल प्रिंटच्या मिरर वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीच्या बॉडीवर मिरर वर्क केलेले पाहायला मिळते. या साड्या अगदी सॉफ्ट असून लाईटवेट आहेत. या साडीवर साडीला रनिंग कॉन्ट्रास्ट कलरमध्ये मिरर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या प्रिंटेड मिरर वर्कच्या साड्यांची किंमत एक हजार नव्याण्णव रुपये आहे. जर तुम्हाला प्रिंटेड साड्यांमध्ये सध्याचा लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर अशा लेटेस्ट तुम्ही मिरर वर्कच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन देखील पाहायला मिळतात. तेरा ते चौदा कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आहेत. जर तुम्हाला डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी किंवा कॅज्युअल आउटिंगसाठी सिम्पल सोबर साडी हवी असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.